प्रशासनाच्या वतीने गोरगरिबांना मिळणाऱ्या शिधाची अफरतफर करून डल्ला मारण्याचे काम स्वतः धान्य दुकानदार करतात याचा तक्रारी राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात प्राप्त होत आहे मात्र यावर प्रशासन कारवाई करण्यात कमकुवत पडत असल्याने दिनांक चोवीस रोजी अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या मौजे गोलखेडी अदालतपूर येथील ग्रामस्थाना मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर धडकून येथील स्वस्त धान्य दुकानदाराच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे मूर्तिजापूर तालुक्यातील मोजे गोलखेडी अदालतपूर येथील स्वस्त धान्य दुकानदार पुंडलिक मोरे यांच्याकडून नियमित वाटप होत नाही येथे येणाऱ्या ग्राहकांना विशेष म्हणजे महिलांसोबत बोलून हक लावून लावणे स्वस्त धान्य दुकानदारांकडून स्वतःच्या मनमर्जीपणे वाटप करणे तसेच केशरी कार्ड धारकांना पिवळे कार्ड करून देण्याचे सांगून पैसे घेणे आदी प्रकार सुरू असल्याने या स्वस्त धान्य दुकानदाराच्या वागणुकीला कंटाळून आज अखेर गोलखेडी अदालतपूर येथील गावकऱ्यांनी मूर्तीजापूर तहसीलदार यांच्याकडे धाव घेऊन तक्रार दाखल केली दोन हजार रोजी स्वस्त धान्य दुकानदार पुल्लिकराव मोरे यांच्या विरुद्ध तक्रार अर्ज केला होता आमच्या गावाच्या वतीने आणि त्याची पिरवणूक अशी चालू आहे याच्यासाठी मी स्वतः समजवण्यासाठी तिथे गेलो होतो तर त्यांचं म्हणणं असं आला होता की बाबा तुम्ही कोण आहे मला सांगणार आहे म्हणजे अशी प्रतिक्रिया असून आणि आम्ही इकडे निवेदन देऊन सुद्धा याच्यावर कारवाई होत नाही आहे तर शासनाचं काम याच्यामध्ये थोडं कुठेतरी दडपशिंग सारखं होत आहे याच्याबद्दल लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे हे गोविंदराव त्याचं वाटपाचं टायमिंग ठरलेलं नसतं त्याच्यानंतर कोणाचं वाटपा देत नाही त्याच्यानंतर त्याचे बिलिंग बिल सुद्धा देत नाही तो आणि ज्या लोकांचं ज्यांचं बीपीएल काय म्हणतात बीपीएल जो आहे ज्यांचं नाही आहे त्याला तो बीपीएल करून देतो ज्यांचं आहे त्यांचं कार्डच नाही आहे मनमानी त्याची मनमानी चालू आहे आणि तो व्यक्ती आमच्या इकडे नको आहे तो चेंज करून हवा आहे ते प्रॉपर हित प्रूफ अदालित्याच्या आहेत आणि त्याच्यानंतर आता दोन तीन महिन्यापासून दुसरा एक स्वस्त धान्य दुकानदार त्याचं नाव आहे शुभम गोरगडे म्हणून त्याचं एकदम योग्यरित्या नियोजन चालू आहे गावामध्ये आणि त्याच्याबद्दल आमची जनता खुश पर है शासना क्या मान सी एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।